उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एक होणार की नाही याचा अजून कुठेही फैसला झालेला नाही. तत्पूर्वीच मनसेमध्ये उभी फूट पडली असून याचा मोठा फायदा ठाकरेंना होणार आहे. संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायला नकार दिला असून ठाण्यातील मात्र अविनाश जाधव आणि राजू पाटील यांनी मात्र आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबतच गेलं पाहिजे अशी भूमिका मांडली आहे. तत्पूर्वी राज ठाकरे यांनी एकत्रीकरणावर काय भाष्य केलं होतं, त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे नेमकं काय म्हणाले होते, तुम्हीच पहा. मांजरेकर यांच्यासोबत ते काय बोलले होते.
कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातलं मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा मी पाहतोच आहे.
महाराष्ट्राचा स्वार्थ.
म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
आणि त्यावेळेला देखील त्यांनी सांगितलं होतं आपण एकत्र येऊ. त्याच्यानंतर आमचे सगळ्यांचे एबी फॉर्म हे जवळजवळ 2 दिवस थांबवण्यात आले होते आणि त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी फोनच उचलणं बंद केलं. त्याच्यामुळे त्यांच्या मनात असल्याशिवाय मराठी माणसासाठी आम्हाला एकत्र येणं कठीण आहे. आमची इच्छा आहे मराठी माणसाचं भलं व्हावं, महाराष्ट्राचं भलं व्हावं, कारण मागच्या 3 वर्षात जे काही गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रात उभं राहिलंय, तोडातोडीचं फोडाफोडीचं राजकारण उभं राहिलंय, हे सगळं कधी राजसाहेबांना पाहावलंच गेलं नाही. आणि साहेब आम्हाला नेहमी सांगतात की मी असा महाराष्ट्र कधीच पाहिला नव्हता. तो मला असं वाटतं की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आम्ही हात पुढे करू, परंतु ह्यासाठी त्यांची इच्छा असायला हवी आणि जी इच्छा आहे ती कायमस्वरूपी असणं गरजेचं आहे, कारण फक्त बोलून होणार नाही तर ते प्रत्यक्षातही त्या गोष्टी उतरणं गरजेचं आहे. की मराठी माणसाला जर तुम्हाला आज महाराष्ट्रामध्ये उभं करायचं असेल तर ह्यांना एकत्र यावं लागेल, कारण मागच्या 2 वर्षात ज्या ज्या पद्धतीने मराठी माणसावर झालेले हल्ले असतील, सोसायट्यांमध्ये होणारे वाद असतील, हे सगळं पाहता आता मराठी माणसावर प्रेम करणारे सगळे एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
की दोन भाऊ एकत्र येणार, दोन पक्ष एकत्र येणार, ही चर्चा चालू कोणी केली? याचा अर्थ आम्हाला शिवसेना आणि मनसे पक्ष एकत्र येत आहेत किंवा त्यांची युती होते अशा संदर्भातलं कुठलंही वाक्य त्यांनी म्हटल्याचं मी तरी त्या मुलाखतीत बघितलं नाही. हा, आता त्या मुलाखतीचा कोणी काय अर्थ काढावा हा लोकशाहीने दिलेला प्रत्येकाला अधिकार आहे. प्रत्येकाने ठीक आहे, महाराष्ट्राचा एखादा प्रॉब्लेम असेल, एखादी समस्या असेल, एखादा महाराष्ट्राचा विषय असेल, त्याबरोबर तो एकत्र म्हणजे एवढा लार्जर विचार त्यांच्या मुलाखतीत होता.
प्रश्न असा विचारला होता की
त्याचा अर्थ युती होते किंवा एकत्र निवडणुका लढवाया असा अर्थ जर तुम्ही काढत असाल त्याचा, तर तो तुमचा विषय आहे. पण उद्धव ठाकरे आपण बोलतोय त्या मुलाखतीमध्ये असा संदेश जातो का की आपण युती करावी? जे राजसाहेबांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीतनं असा संदेश जातो का की आपण युती करावी? तर माझ्या मते नाही. तुमच्या मते हो असेल, अजून कोणाच्या मते हो असेल, तर तो लोकशाहीने प्रत्येकाला दिलेला अधिकार आहे. पण युती करायची नाही करायची याचा अधिकार आणि याचा निर्णय हा सर्व राजसाहेब घेतील. जर
दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊ नये यासाठी एकनाथ शिंदे कसोशीने प्रयत्न करताना दिसत आहेत आणि त्यामुळं सतत ते स्वतः राज ठाकरे यांची भेटी घेत आहेत, तर कधी उदय सामंत असतील किंवा महत्त्वाच्या नेत्यांना राज ठाकरे यांच्या घरी पाठवत आहेत आणि राज ठाकरे देखील त्यांना कधी खिचडी, कधी आलूवडे, तर कधी पुरणपोळी, आमरसपोळी अशा वेगवेगळे मेनू त्यांना जेवणावळी पंक्ती उठवताना दिसत आहेत. त्यामुळं राज ठाकरे यांनी ती मुलाखत केवळ संभ्रम निर्माण करण्यासाठी दिली होती का असा प्रश्न आता निर्माण होताना दिसतोय. त्यामुळं उद्धव ठाकरे यांना टाळी द्यायची आणि जेवणावळी शिंदेच्या नेत्यांना द्यायचा असा सपाटा राज ठाकरे यांनी सुरू केला. त्यामुळं राज ठाकरे यांना खरंच उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायचंय का हा प्रश्न देखील आता निर्माण होतोय. कारण उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरे यांना सकारात्मक प्रतिसाद दिला होता, मात्र नंतर बोलू असं बोलून राज ठाकरे यांनी तो विषय टाळला आणि ते शिंदेच्या नेत्यांच्या दररोज गाठीभेटी घेताना दिसत आहेत.